नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगतीचं किचनमध्ये. आज आपण मस्त एक वाटी बेसन पीठपासून एक किलो मैसूर पाक कसा बनवायचा हे बघणार आहोत. तर अतिशय सोपी पद्धत आहे. यामध्ये आपण एक चम्मच इन्ग्रेडियंट्स टाकून मैसूर पाक जो आहे ते एकदम परफेक्ट करणार आहोत. तर हा मैसूर पाक जो आहे पहिल्याच प्रयत्नात तुमचा मैसूर पाक व्यवस्थित होणार एकदम, जर तुम्ही हे प्रमाण घेतलं तर. तर हे प्रमाण घ्यायचं कसं, तेल किती घ्यायचं, साखर किती घ्यायची, त्याच पद्धतीने मैसूर पाक कसा बनवायचा हे अतिशय डिटेल रेसिपी यामध्ये सांगितलेली आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण दोन वाटी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चम्मच तूप टाकलेलं आहे. तर ते तेल जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि बेसन पीठ जे आहे ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की बेसन पीठामध्ये अशा गुठळ्या असतात छोट्या छोट्या, त्या यामधल्या निघून जाणार. तर सर्वात महत्त्वपूर्ण टिप्स हे आहे की सर्वप्रथम आपल्याला बेसन पीठ जे आहे ते गाळून घ्यायचं आहे. तर बेसन पीठ गाळून झालेलं आहे. इथे मी एक चम्मच मैदा टाकणार आहे त्यामध्ये आणि इथे आपण पाक करायला घेऊयात. तर इथे साधारण मी दोन चम्मच सॉरी दोन वाटी साखर घेतलेली आहे, थोडी साखर जास्त टाकली आणि यामध्ये दोन वाटीच पाणी घेतलेलं आहे. हा पाक जो आहे तो आपल्याला एकतारी करून घ्यायचा आहे, म्हणजे एक तार जर निघाला तर हा पाक व्यवस्थित झालेला आहे. यामध्ये आपण एक चम्मच मैदा मिक्स करून घेतलेला होता, एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. तर शक्यतोवर काय होतं की आपण डायरेक्ट यामध्ये एक चम्मच मैदा आणि कडकडीत गरम तेल टाकून घ्यायचं आहे. गरम तेलाचं मोहन जे आपण दोन वाटी तेल घेतलेलं होतं त्यामध्ये आपण आता साधारण दीड चम्मच तेल टाकणार आहोत. तेलामुळे काय होणार की बेसनाचा जो कच्चेपणा राहतो तो पूर्ण निघून जाणार, म्हणजे जेव्हा आपण मैसूर पाक खाणार तेव्हा तो कच्चा वाटणार नाही. तर ही झाली दुसरी टिप्स महत्त्वाची, ती म्हणजे की बेसनाचा कच्चेपणा कसा दूर करायचा, ते म्हणजे त्यामध्ये दीड चम्मच कडकडीत तेल टाकायचं आहे आणि या पद्धतीने जोपर्यंत सॉफ्ट येत नाही तोपर्यंत फेटाळत राहायचं आहे आणि तोपर्यंत आपण डब्याला तूप लावून घेऊयात. ह्या डब्याला तूप का लावायचं लवकर, कारण काय होतं जेव्हा आपण मैसूर पाक बनवतो तेव्हा ते मिश्रण लवकर घट्ट येतं आणि मग वेळेवर आपल्याला तूप लावायला डब्याला वेळ नसतो, कारण ते मिश्रण जे आहेत लवकरच घट्ट येतात. म्हणून काय करायचं, सर्वप्रथम डब्याला ग्रीस करून ठेवायचं आहे. तर एक तारी पाक झाला की बघा यामध्ये जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे, मस्त सॉफ्ट करून घ्यायचं आहे. जर तुम्ही यामध्ये डायरेक्ट बेसन टाकलं तर थोडं मिक्स करायला अवघड जातं, तर ती जी टेक्निक तुम्ही वापरली तर काय होतं, अवघडही जात नाहीत आणि लवकर होऊन जातं. बघू शकता या पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पूर्ण आपण मिक्स मिश्रण जे होतं करून घेतलेलं ते पूर्ण टाकून घेतलेलं आहे. तेव्हा काय करायचं, गॅसचा फ्लेम जो आहे ना तो लो ठेवायचा, म्हणजे काय होणार लवकर ते घट्ट येणार नाही. आणि या पद्धतीने आपल्याला जे फेटाळणीच्या साहाय्याने किंवा एखादा सराटा असेल किंवा चम्मच असेल त्या साहाय्याने तुम्ही हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं, तेल जे आहे एका दमान आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, म्हणजे एकसारखं तेल टाकून द्यायचं नाही आहे, थोडं थोडं तेल आपल्याला टाकायचं आहे. साधारण इथे एक चम्मच दीड चम्मच असं मधामधात दोन तीन मिनिटांनी तेल टाकून घ्यायचं आहे. तर काय होतं, तेल जर आपण लगेच पूर्ण टाकून घेतलं तर तो मैसूर पाक चांगला होत नाही.
चवीला तेलकट लागतो, म्हणून काय करायचं, थोड्या थोड्या वेळाने यामध्ये तेल टाकून घ्यायचं. जे आपण दोन वाटी तेल घेतलेलं होतं ते याच पद्धतीने आपल्याला दोन तीन वेळा टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर ग्रीस करून घेतलेला होता आपण डब्बा, त्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते झालेलं आहे. साधारण या प्रोसेसला तीस मिनिट लागते, म्हणजेच अर्धा तास लागतो. आणि थोडं खोलगट भांडं घ्यायचं, इथे मी डब तर त्यामुळे थोडा खोलगट असा डब्बा घ्यायचा किंवा एखादा पातेलं घेतलं तरीही चालेल. बघू शकता मस्त असा मैसूर पाक तयार आहे.
काय करायचं आहे, मैसूर पाक जो आहे थंड होऊ द्यायचा थोडा, नंतरच याच्या कड्या पाडून घ्यायच्या. एकदमही जास्त थंड होऊ द्यायचा नाही आहे, थोडं थंड होऊ द्यायचा, कड्या पाडून घ्यायच्या वडी. आणि नंतर बघू शकता
की मस्त अशी म्हणजे वडीच पडलेली आहेत, मैसूर पाक छान झालेला आहे. कारण यामध्ये आपण परफेक्ट असं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटीपासून साधारण एक किलो आपण मैसूर पाक घरीच बनवू शकतो. जर तुम्ही योग्य प्रमाण घेतलं तर नक्कीच मैसूर पाक छान होणार. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नुसतं बेसन वापरू नका, त्यामध्ये मैदासुद्धा वापरा, ते म्हणजे एक चम्मच. कारण मैदा वापरल्यामुळे एकदम बेसन बेसन लागत नाही, थोडी चव देखील अप्रतिम अशी लागते, मैसूर पाकासारखी लागते. जर तुम्ही फक्त बेसन यामध्ये टाकलं तर अतिशय चिकट अशी बर्फी तयार होते. त्यामुळे यामध्ये काय करायचं, मैद्याचा वापर करायचा आहे. तर अशी झटपट आपण साधारण अर्ध्या तासात म्हणा ही हा जो मैसूर पाक आहे तो करून घेतलेला आहे. अतिशय मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत मैसूर पाकाच्या, बघू शकता तुम्ही. आणि अगदीच पहिल्याच प्रयत्नात आपण हा मैसूर पाक करू शकतो. तर अगदी सोपी साधी रेसिपी सांगितलेली आहे, योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, कशा पद्धतीने आपण हे प्रमाण घ्यायचं, बेसनाचा कच्चेपणा दूर कसा करायचा, सर्व डिटेल्स सांगितलेलं आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.